प्रॉब्लेम येतोय जरा.
हा, सांगा शकुंतला मॅडम, सांगा.
हां मॅडम. माझा अनुभव असा सांगायचा आहे की अ, अ, एक चार दिवसापूर्वी आहे ना मॅडम, अ, माझ्या घराचं ॲग्रीमेंटचं काम चालू होतं आणि काही पैसे पे करायचे होते आणि अ, पैसे द्यायचे शिल्लक होते. तर अ, बिल्डरचं म्हणणं होतं की आपण सगळे पैसे पे केल्याशिवाय ॲग्रीमेंट करणार नाही. आणि त्याच्या आधी ते बोलले होते की आम्ही ऐंशी टक्के पैसे दिले की पे ॲग्रीमेंट करूयात म्हणून.
हम्म हम्म
तर त्याच्यानंतर तो बिल्डर इतका अडवून बसला ना, अक्षरशः मला ना डील कॅन्सल होईल असं सांगितलं त्यांनी.
हम्म
इतकं टेन्शन आलं होतं मला. पण ह्या ओंकार ध्यानामुळे मी नाही अ, जेव्हा त्यांचा फोन आला ना तेव्हा गॅलरीत जाऊन इतकी मी इमोशनल झाले होते. पण त्याच्यानंतर अ, नंतर मी ओंकार प्राणायाम केलं त्यावेळेस तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हम्म हम्म हम्म
आणि ते प्राणायाम केल्यानंतर माझं मन जरा शांत झालं.
हम्म
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी माझ्या मुलांनी अ, का कुणास ठाऊक मुलांनी माझ्या बिल्डरला फोन केला. त्याच्यापर्यंत एखाद्याच माझ्या सुनेनी वगैरे पोहोचली पोहोचवली असेल बातमी. तर त्यांनी त्या बिल्डरला फोन केला तर तो बिल्डर डायरेक्ट काय म्हणाला की हां, तुम्ही म्हणाल तसं करून टाकूयात. की अ, ते की तू एवढा काका काका म्हणतोयस तर एकदा येऊन भेट, म्हणजे आपण बोलूयात.
हम्म. किती छान, किती बदल झाला बघा. तुम्ही नेमकं काय केलं मॅडम?
मुलांनी मला सांगितलं.
तुम्ही ओंकार प्राणायाम म्हटलात, पण नेमकं काय केलं आठवतंय का? ओंकार म्हटलात का ओंकार ध्यान केलं?
ओंकारच म्हणाले, ओंकार ओंकारच म्हणाले.
ओंकार म्हणालात.
हो. इतकी इमोशनल झालते मी, तेवढ्यातून इतकी सावरली मी स्वतःला त्या ओंकारमुळे ना मॅडम.
हं. हम्म.
तर म्हणजे मला ते अनुभव खूप अनुभव आला त्या गोष्टीचा.
किती छान बघा. मग तुम्ही व्हिज्युअलायझेशन टेक्निक त्यावेळेला वापरायला नको होतं का?
नाही, ते पण केलं ना, की हे ही गोष्ट टळू देत, की ते डील डील कॅन्सल करणार आहेत ही गोष्ट टळू दे म्हणून मी हे केलं. व्हिज्युअलायझेशन केलं होतं, हो.
व्हिज्युअलाइज केलं होतं का? हम्म, मग त्याचाही इफेक्ट असतो.
आणि अचानक माझ्या मुलाचा फोन आला.
आपण आता जे मॅनिफेस्टेशन टेक्निक म्हणतीये मी ओंकाराच्या शेवटी करणार, तर मॅडमनी ते केलं व्हिज्युअलायझेशन आणि त्यामुळं त्याचा पण फायदा झाला. आणि तुमचं रजिस्ट्रेशन झालं का?
हो, रजिस्ट्रेशन झालं.
कसं झालं, लवकर झालं का?
रजिस्ट्रेशन झालं. अ, नाही, आता काय झालंय माहिती का, सर्व्हर डाऊन असल्यामुळे आता सोमवारी त्यांनी आम्हाला बोलवलंय.
हं. अच्छा, बर बर.
ऑफिसमध्ये झालंय. ऑफिसमधलं काम झालंय.
शनिवारी तुम्ही कधी कधी बोलवलंय?
सोमवारी बोल बोलवलं कारण शनिवार रविवार सुट्टी असते ना.
ठीक आहे, सोमवारी करून जा. सोमवारी मॅनिफेस्टेशन करून जा की लवकर झालंय, छान झालंय.
हो, हो. हो, नक्की.
धन्यवाद. शकुंतला मॅडमचं बघा फ्लॅटचं प्रॉब्लेम, बिल्डर किती लगेच बदलला आणि त्यांनी ओंकार म्हणून मन शांत केलं, व्हिज्युअलायझेशन केलं आणि इफेक्ट आला. धन्यवाद शकुंतला मॅडम.